हा तीनशे पंचावन्नवा शौर्य दिन आणि पुण्यतिथी दिवस. कालचा शौर्य दिनाचा कार्यक्रम आणि आजचा हा पुण्यतिथीचा कार्यक्रम. तर या उंबरठ या ठिकाणी जे यांचं स्मारक उभारण्यात आलेलं आहे आणि त्या स्मारकाच्या इथे दरवर्षी रायगड जिल्हा परिषद, पंचायत समिती, उंबरठ ग्रामपंचायत आणि चॅरिटेबल ट्रस्ट अशा या माध्यमातून हा कार्यक्रम इथं केला जातो. शाळेची मुलं येतात, शिवभक्त येतात आणि या मान्यवर मंडळी येऊन हा कार्यक्रम आम्ही पार पाडतो आणि तो गेल्या अनेक वर्ष त्या ग्रामस्थांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम होतो. आणि त्यावेळेला असणारे जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रभाकर पाटील, बरोबर ना, यांनी याला निधी देऊन सुरुवात केलेली आणि तेव्हापासून हा कार्यक्रम आम्ही रोज दरवर्षी करतो.
उमरठ येथील जे ऐतिहासिक ही भूमी आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जगभरातले शिवप्रेमी भेट देत असतात. अधिक सुशोभीकरणासाठी निधीची कमतरता आहे. पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीचा निधी उपलब्ध करता येईल?
आत्तापर्यंत दिलेला पाच कोटीचा निधी, त्याचं काम चालू आहे. आपण बघताय संरक्षण भिंत, त्यानंतर इथे एक मंदिर देवीचं आहे ते, त्यानंतर इथं चांगले ऐतिहासिक कमान, दोन कमाने आहेत आणि ह्याला सगळं हे ग्राउंड हे सगळं आपण पाहताय. ह्याला पुढं भविष्यात आम्ही लॉन करायचं का ते पण बघूया. आणि त्यासाठी मागच्या वेळेला असणारे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी आम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे तिथं सांगितलं आणि दहा कोटीचा निधी देण्याचं कबूल केलं आहे, तेही आम्ही त्यांच्याकडनं घेतो.
अ,
अ, सुभेदार नरवीर tanaji malusare यांची तीनशे पंचावन्नवी शौर्य दिन व पुण्यतिथी सोहळा आज इथं संपन्न झाला. अ, दरवर्षीप्रमाणे दोन दिवसाचा हा सोहळा व उत्सव असतो. त्यामध्ये अ, विविध शाळेचे नाट्य व ग- गीत, शिवगीतवरती त्यांचे नाटक व नृत्य असतं. तसंच वैभव घरात शाहीर यांच्या माध्यमातून पवाड्याचा इतिहास हा सांगता केला. त्यामध्ये छत्रपती शिवजन्मोत्सव, श- शंभूराजांची शिवगाथा आणि त्यासोबतच नरवीर tanaji malusareंची शौर्यगाथा याचा इतिहास सांगता करण्यात आला उमरठ ग्रामस्थांना. तसंच अ, चंद्रकांत दादाजी कळंबे आणि उमरठ ग्रामस्थ यांच्या माध्यमातून हा सोहळा संपन्न आयोजन व नियोजन केलं जातं. अ, मालुसरे घराण्यात जन्म घेणं हे भाग्यच, पण ते जपणं हे कर्तृत्व. छत्रपती शिवरायांचा, सुभेदार नरवीर tanaji malusareंचा इतिहास जास्तीत जास्त युवा लोकांना परप्रांतात, परदेशात, परराज्यात कसा पोहोचवता येईल हा आम्ही प्रामाणिक प्रयत्न नेहमी करत असतो. आणि हा प्रयत्न करत असताना उमरठच्या मातीमधनं जी आम्हाला ऊर्जा मिळते ती आम्ही नेहमी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहतो यासाठी.